संभाजीनगर मुकुंदवाडी येथे दारू पिऊन भांडण, कोयत्याने हल्ला, एका तरुणाचा मृत्यू तर दोन गंभीर जखमी. मुकुंदवाडी रोड घटनेतील दोन तरुण गंभीर, एका आरोपीला अटक. दारू पिऊन झालेल्या वादातून पाच हल्लेखोरांनी तीन तरुणांवर कुऱ्हाडीने हल्ला केला. त्यामुळे एका तरुणाचा मृत्यू झाला आहे तर दोघेजण जखमी झाले आहे. गुरुवारी रात्री मुकुंदवाडी येथील चिकन मार्केटजवळ ही घटना घडली. घटनेची माहिती मिळताच MIDC CIDCO police आणि मुकुंदवाडी पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले आणि पंचनामा केला. मृतांमध्ये नितीन सोनाजी शंकपाल वय 35 यांचा समावेश आहे. जखमींमध्ये सोनाजी शंकपाल वय 32 आणि दत्ता बालाजी जाधव वय 35 यांचा समावेश आहे. आरोपींमध्ये नान्या उर्फ मस्तान आणि त्याचे चार साथीदार आहेत. पोलिसांनी रात्री उशिरा नान्या उर्फ मस्तानला ताब्यात घेतले आहे. चारही हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी एक पथक तयार करून पाठवण्यात आले आहे. माहिती पोलीस निरीक्षक गजानन कल्याणकर यांनी दिली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार एका हॉटेलमध्ये दारू पिऊन तीन तरुण आणि नव्या उर्फ मस्तान यांनी चिकन खाल्ले. या दरम्यान त्यांच्यात भांडण सुरू झाले होते. यामध्ये नव्या उर्फ मस्तानने जवळच्या चिकन शॉपमधून कुऱ्हाड उचलली आणि तिन्ही तरुणांवर हल्ला केला. त्यानंतर नव्या आणि त्यांच्या साथीदार घटनास्थळावरून पळून गेले. येथे गंभीर जखमी झालेल्या तीन तरुणांना घाटी रुग्णालयात नेण्यात आले होते, जिथे नितीनचा मृत्यू झाला आहे. सचिन आणि दत्ता यांच्यावर उपचार सुरू आहेत. दोघांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगण्यात येत आहे. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.